गेल्या काही दिवसांपासून मुंबईमध्ये पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. या पावसाने जिकडे तिकडे पाणी साचले असून अनेक मोठमोठ्या इमारतीमध्ये पाणी शिरले आहे. सध्या सोशल मीडियावरती मुंबईमधील एक व्हिडिओ व्हायरल होतोय. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. मोठमोठे रस्ते पाण्याखाली गेल्यामुळे पाण्यातून मार्ग काढताना प्रवास करावा लागत आहे. मात्र अशा परिस्थितीतही मुंबईकरांनी असा पर्याय काढला ज्याची सध्या सोशल मीडियावर जोरदार चर्चा होत आहे. या व्हिडिओमध्ये विरारमधील नागरिक चक्क बोटीमधून प्रवास करताना दिसत आहेत. मुंबईतल्या वॉटर टॅक्सीचा हा व्हिडिओ समोर आल्यानंतर नेटकऱ्यांनी जोरदार प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. नेहमी अडचणीवर पर्याय शोधणाऱ्या काही मुंबईकरांनी प्रवासासाठी थेट बोटींचाच वापर केलेला आहे. सोशल मीडियावर विरारमधील नागरिकांच्या या बोटींचा एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात होत आहे, ज्यामध्ये लोक बोटीमधून ये जा करत असल्याचं दिसत आहे. येत्या काळात मुंबईची परिस्थिती खूप भयानक होईल अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.